एवढं सगळं झालं पण त्या गंगेकडे तुमचं लक्ष आहे का?
गंगीकडे आहे की ते भास्कर दारू काढतो.
गंगी नव, गंग्या गंग्या शंभर मेंढराच्या मेंढरातले आता पंचवीस मेंढरा राहिले ती.
गंगे गंगे हा हा पाक गेली.
आता परवाच बघा व्यसनमुक्ती केली सगळ्या गावानं.
हा होय होय
बायकांनी मोर्चा काढला, दारूचं दुकान बंद पाडलं.
होय होय.
गावात कोण दारू पिते?
आणि भास्कर पितो की
तो चोरटा असेल पण गंग्या
तो काय हा हा
काल काय केलं?
काढतो त्यो बापू.
मारतोय मार. हेच मला म्हणायचं आहे, तो दारू कुठली पितोय?
हा अंदर अंदर के बाद काढतोया, मागल्याची करून जातोया, ला काढतोया.
अहो परवा मारुतीच्या देवळात भजन चाललंय, सोन्या आला तिथं लोडवा, ए भजन बंद.
हा बंद. होय की बोलला ना वा.
गंग्याला काय बोललोय काय? भजन बंद म्हणजे बंद.
म्हणजे बंद.
आता ताबडतोब तमाशातली लावणी झाली पाहिजे.
इथं भजन बंद, लावणी झाली पाहिजे आणि छक्कड झाली पाहिजे.
आज जवळजवळ सगळ्या जवळजवळ सगळ्या संतांनी उठून थोडापला पालता पडला, तिथंच तिची झोप लागली, पहाटेचा उठला आणि पुन्हा मग आपल्या कोतवाला लावून दिलं, बोलवून घेतलं.
रोहडापला मेलो रे मेलो रे बापू म्हटला. हा हा
आता तुम्ही विचारलं की त्या दिवशी दारू तू पितोस कुठली?
तर मग हा
तर दारूच्या नशेत काय सांगतो मी, दारूवर पाणी ओततो भांड्यावर आणि बायको माझी जाळ लावते एकटाच, आणि सात बाटल्या निघाल्या की आमची तलब बंद.
एकटाच काढतो या. हा
मग तू दारू पितोस, गावात व्यसनमुक्ती की झाली आहे तुला माहिती आहे का नाही?
हा
ते सगळं आहे. आता माझं चुकलंय. मग तुम्ही काय म्हटला, पण पंच बसल्यात, गावकरी बसल्या, त्यांना विनंती कर त्यांना आणि दारू सोडली म्हणून सांग.
बोलवा सर्वांना. हा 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 पाया पड म्हटलं मी.
त्यावेळेला विनंती कशी केली त्यानं? गावकरी चिल्ली पिल्ली.
लई
आता गावकरी नागरिक म्हणायचं तर म्हणतो चिल्ली पिल्ली.
हम्म
गावकरी नागरिक आणि महाशय अध्यक्ष माशे खाऊ असं बघितलं तर त्याच्या ध्यानात त्याच्या दुसरं काहीच नाही.
मासे का
अध्यक्ष महाशय म्हणाई ना, अध्यक्ष माशे खाऊ.
हा
गंग्या आता ताबडतोब पाच पंचांनी जायचं आणि त्याच्या घरात दारू दारूचा डबा आणि ज्या बाटल्या असतील ताबडतोब पंचायतीत आणा. त्यावेळेला गेल्यानंतर तिची बायको बिचारी पंचांच्या पाया पडायला लागली.
हम्म
अहो शंभर मेंढरं होती माझी, त्यातली पंचवीस मेंढरं राहिली.
पाक ऐकली पाक ऐकली.
आठवड्याला एक दोन मेंढरं नेतोया, युकतोया आणि त्या पिऊन गावातच पडतोया.
हा हा होय होय.
मी कुठवर या प्रपंचाला टक्कर द्यायची?
बापू एक बोकुड आहे.
बोकड काही कापायचा ही आता नव. त्या माऊलीचं किती दुःख आपल्याला वाटतं.
हम्म हम्म
त्या माऊलीनं सांगितलं पाच पंचांच्या समोर म्हणली, चल
कबूल केलं. हा
बाळू मामा माई मला आदमापूरला नेही बाळू मामा माई, मला आदमापूरला नेही, तुझ्या विना मला कोण वाली नाही. गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी.
गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी.
बाळू मामा माई मला आदमापूरला नेही, बाळू मामा माई मला आदमापूरला नेही, तुझ्या विना मला कोण वाली नाही. गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी.
गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी.
पुढं काय म्हणते बिचारी? नवरा माझा दारू पिऊन, नवरा माझा दारू पिऊन करतो मजला मारहाण, करतो मजला मारहाण. रडती माझी बाळ दोन, रडती माझी बाळ दोन, बारकी बारकी दोन पोरे तिची रडते.
हो हो हो.
घास नाही सुखाचा, नाश झाला संसाराचा, घास नाही सुखाचा, नाश झाला संसाराचा. रडते मी धाई धाई बाळा पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी.
गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी.
ही माऊलीने ठरवलं आता आदमापूरला जाऊन मामाचं दर्शन घेणार, माझ्या नवऱ्याची दारू सुटल.
होय होय, पाया पडा की.
अंबलीना तुमच्या येईल गुण.
दारू प्यायला का बापू?
चेष्टा करायची ना.
ना बरं.
अंबलीन तुमच्या येईल गुण, आत्मपुरी पतीला येते घेऊन, आत्मपुरी पतीला येते घेऊन, भंडाऱ्यान दारू जाईल सुटून, भंडाऱ्यान दारू जाईल सुटून. बाळूमामा नागनाथात धावा संकटाला आता, बाळूमामा नागनाथा धावा संकटाला आता, मेंढराला माझ्या कुणी धनी नाही. गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी,
गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी.
शेवटी मी तिला सांगितलं, बाई आदमापूरला जा. तिनं किती कौतुक करावं माझं. रामशाहीर माझ्या भावानं,
वा वा.
रामशाहीर माझ्या भावानं आदमापूर मार्ग दिला दावून, आदमापूर मार्ग दिला दावून, जाते पतीला माझ्या घेऊन, जाते पतीला माझ्या घेऊन. करा सुखी घे जीवनात तुमच्या भंडाऱ्याचा गुण,
वा वा.
करा सुखी हे जीवनात तुमच्या भंडाऱ्याचा गुण, अमावस्या पास करीन चुकणार नाही. गेले मी मामा
वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी.
बाळू मामा बाई मला आदमापूरला नेही, बाळू मामा माई मला आदमापूरला नेही, तुझ्या विना मला कोण वाली नाही. गेले मी मामा वाया दारू बाई, गेले मी मामा वाया दारू बाई, गेले मी मामा वाया
दारू पायी. आता कसला डान्स केला?